माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपल्यावर अशा पद्धतीने लैंगिक अत्याचार किंवा मानसिक त्रास दिला आहे म्हणून काही तक्रार दाखल केलेली आहे का, आणि ही तक्रार दाखल जर केली असेल तर त्यांना मदत का मिळाली नाही याची सुद्धा चौकशी व्हावी असं राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना सूचना केलेल्या आहेत. एकंदर या संपूर्ण घटनेचा तपास होत असताना यामध्ये संबंधित डॉक्टरांचे शव हे विच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेले आहे. यामध्ये आरोपींवरती कठोर कारवाई व्हावीच, यामध्ये कोणीही आरोपी असू दे त्याची गय केली जाणार नाही.
FIR नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढंच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे, त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. त्याला असा त्रास होतो त्यावेळेला स्वतःला संपवण्यापेक्षा जे आपल्याला त्रास देतात त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत.
विशाखा समितीसारख्या ज्या समित्या काम करतात, ज्या प्रशासकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या महिला अधिकाऱ्यांच्यासाठी दाद मागण्याची विशेष ठिकाणं आहेत, काय अशा ठिकाणांवरून काहीच मदत मिळत नाही का? असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. मात्र घटना घडून गेल्यावर याच्यावर चर्चा करण्यापेक्षा मुळात अशा घटना घडूच नयेत यासाठी काय खबरदारी घेता येईल यावरती काम करणं जास्त गरजेचं आहे.
वहां पर शिवेंद्र राजे भोसले जी हमारे मंत्री है, जयकुमार गोरे जी है, प्रकाश आंबेडकर जी है, ये सारे लोग उस घटना को ध्यान रखकर कार्रवाई करेंगे. और अगर मेरे पास कुछ पत्र आता है तो मैं भी कार्रवाई, लेकिन अभी जो हुआ है वहाँ पत्र की बात नहीं, जो हुआ है वहां पर मैं भी बात करूंगा. आपकी प्रेस होने के बाद मैं भी खुद इस आपने घटना ख्याल में लाई है, मैं भी खुद बात करूंगा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.